हरिओम. भगवद्गीताबोध, योगदास श्री जय गणेश जोशी यांनी केलेले निरूपण, अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग. ओम श्री परमात्मने नमः. अथ पंचमोऽध्यायः. जय योगेश्वर. परमात्म्याला नमस्कार. अध्याय पाचवा, श्लोक क्रमांक पंधरा. नादत्ते कस्यचित् पापं न चैव सुकृतं विभू अज्ञानेनावृत्तं ज्ञानं तेन मुह्यन्ति जन्तवः. परमात्मा कोणाचेही दुष्कृत्य किंवा सत्कृत्य ग्रहण करत नाही. अज्ञानामुळे ज्ञान झाकोळले गेले आहे, त्यामुळे जीवजंतू मोहवश होतात. गुरु विद्या शिकवतात, ती विद्या शिकून कोणी त्याचा सदुपयोग करून आपले जीवन समृद्ध करतो आणि कृतार्थ होतो, तर कोणी त्याच विद्येचा दुरुपयोग करून लबाडी वगैरे करून आपल्या आयुष्याचा नाश करून घेतो. अशा प्रकारे समृद्ध जीवन केलेल्या किंवा आयुष्याचा नाश करून घेतलेल्या दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्याची दोन्ही प्रकारच्या विद्यार्थ्याच्या आयुष्याशी त्यांच्या गुरुचा का काडी मात्र संबंध नसतो. ते विद्या प्रदान करतात, त्याचा उपयोग कसा करायचा हा त्या विद्यार्थ्याचा प्रश्न असतो. त्यांच्या चांगल्या किंवा वाईट परिणामांशी विद्या शिकवणी शिकविणाऱ्या शिक्षकांचा काहीच संबंध नसतो. सूर्य उगवतो, त्या प्रकाशात कोणी सत्कृत्य करतो तर कोणी दुष्कृत्य करतो. या अशा परस्पर विरुद्ध कृत्याची सूर्याला जरासुद्धा सूर्याचा जरासुद्धा संबंध नसतो. तो केवळ उगवायचे, प्रकाश देण्याचे, प्रकाश पसरवण्याचे काम करतो. त्याच्या प्रकाशाचा उपयोग कसा करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. तसेच त्याचे परिणाम काय होतात त्याच्याशी सूर्याचा किंचितही संबंध नाही. कारखानदार चाकू तयार करतो, त्या चाकूने विधायक काम करायचे की एखाद्याला भोसकायचे हे तो चाकू वापरणाऱ्यावर अवलंबून आहे. त्याचे परिणाम ते कृत्य करणारा भोगतो, त्याच्याशी तो चाकू तयार करणाऱ्याचा संबंध येत नाही.
एकाच आईवडिलांची दोन मुले निरनिराळ्या स्वभावाची, अगदी आत्यंतिक टोकाच्या विरुद्ध स्वभावाची असतात. वास्तवात आईवडिलांनी दोन्हीही मुलांवर सारखेच संस्कार केलेले असतात, परंतु एक मूल ते संस्कार स्वीकारतो आणि दुसरा ते संस्कार स्वीकारत नाही. याचे ती दोन्ही मुले चांगले वाईट परिणाम भोगतात. यात त्यांच्या आईवडिलांचा काहीही दोष नसतो. हे सर्व सांगायचे कारण म्हणजे मनुष्य स्वतःला ज्ञानी समजतो आणि त्या तथा तथाकथित ज्ञानाच्या कुवतीप्रमाणे आपली बुद्धी चालवून स्वतःची फसवणूक करून घेत असतो. तो स्वतःचा समज करून घेतो की आपण काही चांगले काम केले की पुण्य प्राप्त होते आणि हे पुण्य दाखवले की आपल्याला त्या बदली विभूचे, परमात्म्याचे दर्शन होते, मुक्ती मिळते. कारण विभू आपले पुण्य ग्रहण करतो आणि त्या योगे प्रसन्न होऊन दर्शन देतो, योगधामी प्रवेश देतो. तसेच मनुष्याचा असाही गैरसमज असतो की आपल्या हातून गैरकृत्य झाले, पाप घडले की त्या विभूची करुणा भाकून त्याची क्षमा मागितली की तो आपल्याला पापमुक्त करतो. कारण तो कनवाळू विभू परमात्मा आपले पाप दयाळूपणे ग्रहण करतो. यामुळे मनुष्य आपल्या प्रार्थनेत नेहमी त्रिवार आणि शतवार क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर, क्षमस्व परमेश्वर असे म्हणत असतो. वास्तवात मनुष्याचे हे ज्ञान म्हणजे ज्ञान नसून ज्ञानावरील त्याच्या अज्ञानाचे झाकण आहे. अशा अज्ञानींना येथे भगवंत श्री जीवतंतू असे संबोधत आहेत. कारण परमात्मा पापपुण्य ग्रहण करतो असे समजणे म्हणजे मनुष्यापेक्षा मनुष्येतर प्राणीसृष्टीप्रमाणेच बुद्धी असणे, ज्ञान असणे आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथुन हे गुण सर्व प्राणीमात्रात सारखेच आहेत. परंतु मनुष्य आणि इतर जीवजंतू यात एक फार महत्त्वाचा फरक आहे आणि तो म्हणजे मनुष्याला विवेक आहे. जो विवेक हरवून बसतो तो जीवजंतूप्रमाणे आचार विचार करतो. अशा विवेक नसलेल्या माणस मनुष्याला परमात्मा पापपुण्य ग्रहण करतो असे अज्ञानाने वाटते. देणारा देत असतो, त्याचा उपभोग घेणारा भोग निर्माण करत असतो आणि त्यामुळे त्याचे परिणामही उपभोग घेणाऱ्यालाच भोगावे लागतात. त्याच्याशी देणाऱ्याचा यत्किंचितही संबंध येत नाही. पापपुण्य येथेच या भूतलावर उपभोगून ज्याचे त्याला संपवावे लागते. नरक किंवा स्वर्ग येथेच आहे. परंतु मनुष्य आपली बुद्धी कशी चालवतो ते पाहण्यासारखे आहे.
मनुष्य ज्ञान पाजळतो. वस्तू परमात्म्यामधून निर्माण होतात. प्राणीमात्रांना त्या वस्तू वापरण्याची बुद्धी तोच देतो. सर्व गोष्टींचा कर्ता आणि करविता तोच आहे. त्यामुळे त्याच्या परिणामातही तो सहभागी आहे. मग त्याने पापपुण्य ग्रहण करायलाच पाहिजे. मनुष्याचे हे अज्ञान आहे, कारण त्याला विवेक प्रदान केलेला आहे. विवेक तारतम्य ठेवून त्यांनी वस्तू वापरायच्या आहेत. पापपुण्य न करता आत्मब्रह्माला अपेक्षित असे जीवन जगून या सृष्टी लीलेचा केवळ आनंद घ्यायचा आहे. त्यातून कोणी भोग निर्माण केलेच तर ते ज्याचे त्यांनी उपभोगून संपवायचे आहेत. त्यासाठी परमात्मा मदतीला येत नाही. तो चित्रगुप्त होऊन प्रत्येकाला पापपुण्याचा हिशोब दाखवून भोग उपभोगायला लावतो. यास्तव मनुष्याने देहादी इंद्रियांच्या आहारी जाऊ नये. वस्तू जगताने आकृष्ट होऊन त्यात आसक्ती ठेवू नये. असे करणे हे अज्ञान आहे. जे काही चाललेले आहे ते प्रभू विभूच्या मर्जीने मोठ्या आनंदात होत आहे. आपण विवेकाने त्याचा निखळ आस्वाद घ्यावा. त्याचा कर्तेपणा स्वतःकडे ओढवून घेऊ नये. ज्याने कर्तेपणा सोडला त्याला पापपुण्याचे भय नाही, कारण मग कर्ता करविता प्रभू विभू होतो. आपण आयुष्य जसे समोर येईल तसे स्वीकारावे आणि त्यातील आनंद शोधून प्रभू नाम घेत त्या आनंदाचा आस्वाद घ्यावा. त्या प्रभू विभूचा कर्तेपणा ओळखणे हेच ज्ञान आहे. हरिओम.